आणखीन एक मोठी बातमी समोर येते. कृषी सचिव व्ही राधा यांची बदली आता चर्चेत आली आहे. लागोपाठ तीन अधिकाऱ्यांच्या बदल्यांमुळे कृषी खातं चर्चेत आलंय. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या मंत्रालयात तीनशे कोटींचा घोटाळा झाल्याची सुद्धा चर्चा आहे. फडणवीसांचे घोटाळ्याच्या चौकशीसाठी पत्र देखील गेलेलं आहे. फडणवीसांच्या चौकशी पत्रानंतर सुद्धा व्ही राधा यांची बदली झाली आहे. कृषी सचिव व्ही राधा यांची बदली त्यामुळे आता चर्चेत आलेली आहे. तर आपण बघतोय कृषी खातं हे या बदल्यांमुळे चर्चेत आलंय. धनंजय मुंडे यांच्या मंत्रालयात तीनशे कोटींचा घोटाळा झालाय असंही कळतंय. हिरव्या अक्षरात लिहिलेलं आपण हा शेरा बघतोय, ज्या शेराच्या माध्यमातून ही बदली करण्यात आलेली आहे. फडणवीसांनी घोटाळ्याच्या चौकशीसाठीचं पत्र खरं तर पाठवलं होतं, मात्र तरीही ही बदली झालेली आहे. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, हा कथित घोटाळा जर सिद्ध झाला तर हे सरकार अस्तित्वात आल्यापासून ज्या अनेक वदंता या सरकारबद्दलच्या आहेत त्या वदंतेला कुठेतरी खात्री होईल. कारण तीन ऑनेस्ट ऑफिसर, एक अनुप कुमार ज्यांनी अशा पद्धतीच्या खरेदीला पायबंद घालण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर श्री प्रवीण गेडाम आणि आता श्रीमती व्ही राधा, या तिघाही अधिकाऱ्यांची बदली झालेली आहे. म्हणून या कथित घोटाळ्याचे